दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीनिमित्त बुद्धगया व सर्व बुद्ध स्थळ जाऊन आल्याने 16 जून 2024 रोजी दुपारी 2 वाजता माजी नगरसेविका सौभाग्यवती गयाबाई मुगाजी खंदारे यांच्या निवासस्थानी डॉक्टर आंबेडकर नगर येथे बुद्धवंदना व खीरदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. गटनेते उत्तमभैया खंदारे परिवाराने बुद्धगया ऐतिहासिक स्थळाचे दर्शन घेतल्याने धन्य झाल्याची भावना व्यक्त केली. नेपाळ, बुद्धगया, लुंबिनी, सारनाथ, महूसह या ठिकाणी जाऊन त्यांनी ऐतिहासिक स्थळाचे दर्शन घेतले. गटनेते उत्तमभैया खंदारे व सामाजिक कार्यकर्त्या विशाखा खंदारे माध्यमांशी बोलताना म्हणाले की, थोडे थोडे पैसे बचत करून एक वेळेस अवश्य या सर्व बौद्धकालीन स्थळाचे दर्शन घ्यावे, जीवनामध्ये अतिशय समाधान मिळेल. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष श्रीकांत हिवाळे, मुगाजी खंदारे, बसपा नेते देवराव खंदारे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, नटराज कांबळे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, सुनील गायकवाड, तुकाराम ढगे, त्र्यंबक कांबळे, किशोर ढाकरगे, अतुल गवळी, अमृत कऱ्हाळे, ॲडव्होकेट राहुल कांबळे, त्र्यंबक खिल्लारे, शेराव खरे, राजू ससाणे, साहेबराव सोनवणे, नारायण खरे आदींची उपस्थिती होती. तर अमोल गायकवाड, गौतम खंदारे, सिद्धू खंदारे, धम्मा खंदारे, राहुल जोंधळे, प्रवीण कनकुंटे, आनंद सुबोध खंदारे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने बुद्ध उपासक उपासिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
सगळ्यात जास्त म्हणजे असं बघण्यामध्ये मनाला जे जवळ म्हणजे हे वाटलं तर लुंबिनी, नेपाळ, जिथं भगवान बुद्धाचा जन्म झाला. असं तर आपण बुद्धगयाला जात असतो, रेल्वेने जातो बुद्धगया, 2-3 ठिकाण बघतो, नालंदा, बुद्धगया, डोंगेश्वरी, बकरोर, जिथं की सुजाताने खीर भगवान बुद्धाला दिली होती ते. मात्र लुंबिनी जे ठिकाण जिथं भगवान बुद्धाचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणावर गेल्यानं म्हणजे मला असं मनाला असं वाटलं की ज्या जागेवर भगवान बुद्धाचा जन्म झाला त्या ठिकाणावर मी आले आणि म्हणजे तिथं भगवान बुद्धाचं दर्शन झालं तर तेव्हा मला खूप आनंद झाला. आणि जिथं भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालं त्या ठिकाणावर गेलं ना थोडंसं भावूक झाल्यावानी असं वाटलं की असे म्हणजे की आपल्या याच्यामध्ये की महापुरुष होऊन गेले की ज्या स्वतः आपले संसाराचा त्याग करून, आपल्या घरादाराचा त्याग करून त्यांना जे बुद्धी प्राप्त केली त्याच्यासाठी त्यांना किती त्याग करावा लागला असं. आणि त्याच्यानंतर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मठिकाणी गेलो म्हणून त्या जागेवर गेल्यानं बी मला खूप म्हणजे आनंद झालाच, मात्र भावूक झाले मी. तिथं मी भगवान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जे फोटो बघितले की आणि तिथं म्हणजे बघून मला असं थोडं म्हणजे भावनिक याच्यासाठी झाले की त्या दिवशी टूरचा लास्ट दिवस होता. मी 15 दिवस आम्ही जे काही माता भगिनी सोबत जे आनंदित आनंदित व्यक्त जे टाईम व्यक्त केला आणि ते जे दिवसा लास्ट दिवस होता, दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे आपल्या आपल्या घरी जाणार होतो. त्यांच्यासोबत एवढं छान राहून ते तर होतच होतं भावुकपणा मनात, मात्र हे पण होतं की डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्यासोबत आपल्यासाठी जे त्याग केला, संसाराचा त्याग केला आणि आपल्याला बौद्ध धर्म असा मिळवून दिला. त्याच्यानंतर ही आपल्या समाजाचे लोक जे आहेत की त्यांना विसरतात आणि दुसरा देव धर्म हे हिंदू धर्माचे हे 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 करतात. त्याच्यासाठी मला थोडंसं दुःख झालं की आपण आपल्या समाजामध्ये असं नाही केलं पाहिजे. अशा लोकांना हे सांगू इच्छिते की आपण बी असं आपल्या स्वखर्चातून थोडा काटकसर करून थोडासा पैसा बाजूला ठेवून आपण बुद्धगयाला गेलं पाहिजे आणि तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे स्वतःलाच असं कळणार की आपण मनाला म्हणजे अशी शांती मिळणार आणि खूप आनंदित होणार.
तथागत भगवान बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्तानं बुद्धगया, सारनाथ आणि आजूबाजूचे जे बौद्ध स्थळ आहेत ते बुद्धगयाला जाण्याचा आमचा खूप दिवसापासून मानस होता. यावर्षी आम्ही सर्व सहकुटुंब बुद्धगया या ठिकाणी गेलो गेलो असता असं निदर्शनात आलं की एक वेळेस तरी जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीनं एक वेळेस आपलं थोडे थोडे पैसे बाजूला ठेवून का होईना, परंतु हा परिसर, बुद्धाचे जे स्थळ आहे हे सर्वांनी जीवनामध्ये एक वेळेस पाहिले पाहिजे. हे पाहिल्याच्या नंतर खरोखर तिथं गेल्याच्या नंतर एवढी मनाला शांती वाटली आणि तिथं गेल्याच्या नंतर असं कधीच माणसाच्या मनामध्ये द्वेष, मत्सर या भावना कधी येणारच नाहीत, कारण ते ठिकाण एवढं शांततेचं ठिकाण आहे. खरं तर पाहता त्या ठिकाणी बुद्ध जयंतीच्या दिवशी लाखो लोक बाहेर देशातूनही त्या ठिकाणी आले होते. खूप असं त्या ठिकाणी चांगलं वाटलं गेल्याच्या नंतर आणि प्रत्येकाने जीवनामध्ये काटकसरपणा करून, पोटाला चिमटा मारून का होईना, थोडे थोडे पैसे बाजूला ठेवून का होईना, पण एक वेळेस बुद्धगया, सारनाथ, नालंदा, डोंगेश्वरी हे ठिकाण, सुजाताची खीर, पुन्हा लुंबिनी असे ठिकाण एक वेळेस जीवनामध्ये प्रत्येकानं पाहिलेच पाहिजे असं मला असं वाटतं. मला ते स्थळ पाहिल्याच्या नंतर खूप खूप मी आनंदित झालो आणि खूप मला छान वाटलं. त्याच्यामुळे लोकांना मी एवढंच सांगेल की तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा सर्वात श्रेष्ठ धम्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला जो बौद्ध धम्म आपल्याला दिला, हा धम्माचा प्रचार आणि प्रसार खऱ्या माध्यमातून जर सांगायचं म्हणलं तर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त होतो. परंतु बुद्धगयामध्ये पाहिल्याच्या नंतर असं निदर्शन येतो, आणखीनही तिथं ब्राह्मणाचा पगडा आहे. तो पगडा तिथला काढण्यासाठी सर्व बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन त्यासाठी लढा देणंही खूप गरजेचं आहे.